गुणस्थानामध्ये, कोणत्या तीन गुणस्थानामध्ये? 8, 9 आणि 10. उपशांत कशी संख्या आहे त्याच्यापेक्षा संख्यात गुणी असणार आहे. आणि प्रत्यक्ष जर तुम्हाला संख्या पाहायची असेल तर पाठीमागे परिशिष्ट दिलेला आहे, त्या परिशिष्टामध्ये संख्या सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये असं पाहायचं, पहिला अध्याय आणि हे जे आठवं सूत्र आहे ते आठवं सूत्र पाहायचं, मागे जे परिशिष्ट दिलं आहे त्यामध्ये संख्या दिल्या आहेत. तर त्या उपशम श्रेणीमध्ये प्रवेशाच्या घेतली आहे पहिली, आणि क्षपक श्रेणीमध्ये 32 आहे, म्हणजे ती संख्यात गुणी असं सांगितलं असं दुप्पट दुप्पट झाली ना, 16 दुने 32, म्हणून त्याला संख्यात गुण असं गुणी असं म्हटलेलं आहे. क्षीण कषाय वीतराग छद्मस्थ छद्मस्थः तावंत एव. क्षीण कषाय म्हणजे 12वं गुणस्थान आहे, ते देखील संख्यात गुणी असणार आहे. संयोग केवलीनो अयोग केवलीन च प्रवेशे संख्या. संयोग केवली आणि अयोग केवली यांच्या संख्या जी आहे यांच्यापेक्षा जास्त राहणार आहे. तुल्य, तुल्यचा अर्थ काय होईल ताई? तुल्य म्हणजे समानच घ्यावं लागेल, पण संयोग केवलीची समान प्रवेशाच्या अपेक्षेने होईल का?
समानच होते. ते राहील का नाही? क्षपक श्रेणी चढणारे जेवढे आहे तेवढेच राहील 13व्या गुणस्थानात, म्हणजे संयोग केवली ही
नाही, पण 13व्या गुणस्थानाचा काल तर खूप मोठा आहे, कोणाकोणाचा, सगळ्यांचा सारखा नाही ना. प्रवेशाच्या अपेक्षेने
प्रवेशाच्या त्यांनी शब्द ठेवला ना, तुम्ही त्याच्या कालात कशाला चालले? प्रवेशाच्या अपेक्षेने किती राहील?
प्रवेशाच्या अपेक्षेने सारखं राहील.
उपशम श्रेणी चढणारे 54 असतात अधिकाधिक.
हो, जास्तीत जास्त.
आणि क्षपक श्रेणी चढणारे 108 असतात.
संयोग केवलिनः स्वकालेन समुदिताः संख्येय गुणः. आता संयोग केवलीची संख्या पाहायची आहे. स्वकालेन म्हणजे संयोग केवली जे 13वं गुणस्थान आहे ते यांच्यापेक्षा संख्यात गुणित राहणार आहे. अप्रमत्त संयता संख्येय गुणः, त्याच्यापेक्षा अप्रमत्त म्हणजे सातव्या गुणस्थानातील जीवांची संख्या जास्त राहणार आहे. प्रमत्त संयता हा संख्येय गुणः.
असंख्येय गुणा का आले? देश संयम तिर्यंच येतात. ज्याची तिर्यंच सांगणार असेल ती त्याची संख्या असंख्यात असते आणि मानवात जिथे राहणार आहे त्याची संख्या संख्यात असते.
संख्यात
आणि एकेंद्रिय जीव ज्यात सापडू शकतात त्याची संख्या अनंत असते.
अनंत.
काय झालं? एकेंद्रियाची संख्या अनंत आहे आणि रसाची म्हणजे तिर्यंच्याची संख्या दोन जेव्हा येतात मनुष्य आणि तिर्यंच, तेव्हा त्यांची संख्या असंख्यात म्हटल्या जाते.
अनंत, तिर्यंचाची असंख्यात.
आणि जेव्हा मनुष्यच त्या गुणस्थानात सापडू शकतो त्या गुणस्थानाची संख्या संख्यातच आहे. म्हणजे मनुष्याची संख्या संख्यात आहे, तिर्यंच्याची संख्या असंख्यात आहे, एकेंद्रियाची संख्या अनंत आहे.
इथं आलंय पहा बरोबर. असंयत संयतः संख्येय गुणः म्हणजे सातवं गुणस्थान. प्रमत्त संयतः संख्येय गुणः म्हणजे सातव्या गुणस्थानात जेवढी संख्या आहे त्याच्या संख्यात पट सहाव्या गुणस्थानातल्या जी राहील तर संख्येय गुणाच राहील. संयता संयता असंख्येय गुणः, आता संयता संयत गुणस्थान मनुष्य आणि तिर्यंच्यामध्ये राहू शकतंय म्हणून तिथं किती आलं? असंख्यात गुण आलं, असंख्यात गुण आलं. सासाधन सम्यक दृष्टी ही असंख्येय गुणः, सासाधन सम्यक दृष्टींची संख्या या पाचव्या गुणस्थानापेक्षा असंख्यात गुणी असणार आहे. सम्यक मिथ्या दृष्टी ही असंख्येय गुणः, आणि जेवढी सासाधनची संख्या आहे त्याच्या संख्यात गुणा सम्यक मिथ्या दृष्टीची राहणार आहे. इथं नोट दिलेली आहे, नाही आहे, फक्त ते म्हणजे हे दिलं आहे, काय वाचायचं तसं दिलं आहे. असंयत सम्यक दृष्टी हो सम्यक दृष्टी ही असंख्येय गुणः, चौथ्या गुणस्थानवरती जीवांची संख्या तिसऱ्या गुणस्थानवरतीच्यापेक्षा असंख्येय गुणा. असंख्येय गुणा का आला इथं? मनुष्यही आहे आणि तिर्यंचही आहे म्हणून असंख्यात गुणा. मिथ्यादृष्टी ही अनंत गुणः, मिथ्यादृष्टी गुणस्थानामध्ये सगळेच आले ना, तिर्यंच्यामध्ये एकेंद्रिय तिर्यंच देखील आले आणि म्हणून अनंत गुणा असं आलेलं आहे. आता हे अल्पबहुत्व कोणत्या अपेक्षेने पाहिलं? गुणस्थानाच्या अपेक्षेने. तर हे सामान्य कथन झालं. आता विशेष लावायचं असेल तर मार्गना लावा लागतील, तर मार्गना ज्या आहेत त्या मार्गना क्रमाक्रमाने लावायच्या आहेत. विशेषेण गती अनुवादेन नरकगतौ सर्वासु पृथ्वीषु नारकेषु सर्वतः स्तोकः सासादन सम्यक दृष्टयाः. विशेष याच्या अपेक्षेने, नरक गतीच्या अपेक्षेने जर घेतलं तर सर्वासु पृथ्वीषु, नरकगती जे आहेत त्या सात पृथ्वी मानलेल्या आहेत. नरकगती जीव सात पृथ्वीमध्ये असतात, नारकी जीव. तर सर्वतः स्तोकः म्हणजे कमी राहणार आहेत. सासादन सम्यक दृष्टयाः याचा अर्थ सासादन सम्यक दृष्टी जी आहे ते सगळ्यात कमी असणार आहे. सातीही नरकातले सासादन सम्यक दृष्टी गृहीत धरले तर ते सगळ्यात कमी असणार आहे. म्हणजे कोणतं गुणस्थान घेतलं? दुसरं गुणस्थान. सगळ्यात कमी जीव कोणते राहतील? सासादन सम्यक दृष्टी. कुठल्या गतीचा विचार चालू आहे? नरक गतीचा. कोणते घेतले नरक गतीमधले? सातही नरकातले. सर्वासु पृथ्वीषु सगळेच नारकी विचारात घेतले तर सगळ्यात कमी सासादन सम्यक दृष्टी जीव असणार आहे. सम्यक मिथ्या दृष्टी ही संख्येय गुणा. सम्यक मिथ्या दृष्टींची संख्या आता संख्येय गुणा, संख्यात गुणा कोणाच्या संख्यात गुणा राहील? सासादनाच्या. आधीची जी आहे त्याच्या संख्यात गुणा घ्यायची. असंयत सम्यक दृष्टी ही असंख्येय गुणा. आता असंख्यात गुणा कोणाची राहील? चौथ्या गुणस्थानवरती जीवांची राहणार आहे. मिथ्या दृष्टी ही असंख्येय गुणा म्हणजे जेवढे सम्यक दृष्टी आहेत त्याच्या असंख्यात गुणा मिथ्या दृष्टी. किती नरकातले विचारात घेतले? सातही नरकातले. हे लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येक ठिकाणी सातही नरकातले सगळे मिळून घेतलेले आहेत. आता तिर्यंच गती, तिर्यक गतो तिर्यश्चाम सर्वतः स्तोकः संयता संयताः. तिर्यंच गतीमध्ये सगळ्यात कमी कोणते राहतील? संयता संयत, म्हणजे पाचव्या गुणस्थानवरती जीव सगळ्यात कमी असणार आहे. इतरेषाम सामान्यवत, बाकीचं सामान्यवत म्हणजे जसं सांगितलं आहे वर त्याप्रमाणे घ्या. मनुष्यगतो मनुष्यानाम उपशमकादी प्रमत्त संयतानाम सामान्यवत. मनुष्यगतीमध्ये कोणतं उपशम आधी तिथं पाहिलंच होतं ना आपण सामान्याच्या कथनेमध्ये त्यांनी उपशम श्रेणी आधी घेतली, त्याच्यातले सगळ्यात कमी, मग त्याच्या पुढचे संख्यात गुणा संख्यात गुणा अशा रीतीने ते संख्यात गुणाच राहतील सगळे. ततः संख्येय गुणाः संयता संयताः. उपशम श्रेणीमध्ये जेवढे असतील त्याच्यापेक्षा संख्यात गुणा संयता संयत म्हणजे पाचवं. सासादन सम्यक दृष्टी असंख्य सम्यक दृष्टी ही संख्येय गुणा घ्यायचं की संख्येय गुणाच घ्यावं लागेल, मनुष्य आहे म्हणून संख्येय गुणाच राहील.
सासाधन सम्यक दृष्टीचे संख्यात गुणा कोणापेक्षा? पाचव्या गुणस्थानापेक्षा. सम्यक मिथ्या दृष्टी ही संख्येय गुणा. सम्यक मिथ्या दृष्टी म्हणजे तिसऱ्या गुणस्थानवरतीची संख्या संख्यात गुणा कोणापेक्षा? सासाधन सम्यक दृष्टीपेक्षा संख्यात गुणा घ्यायचे. असंयत सम्यक दृष्टी ही संख्येय गुणा हा. असंयत म्हणजे चौथ्या गुणस्थानवरती जीव त्याच्या संख्यात गुणी राहतील. मिथ्यादृष्टी हो असंख्येय गुणा हा. मिथ्यादृष्टीची संख्या मात्र असंख्येय गुणा असणार आहे. देवगतो देवानाम नारकवत. देवगतीमध्ये देवांचं कसं लावायचं? नारकामध्ये जसं लावलं त्याप्रमाणे, की सगळ्यात कमी कोणते राहतील? सासाधन सम्यक दृष्टी, मग सम्यक मिथ्यादृष्टी जास्त असतील, चौथ्या गुणस्थानवरती जास्त असतील आणि मिथ्यादृष्टी त्याच्यापेक्षा जास्त असणार आहे. हिंदी. अब अल्पबहुत्व का कथन करते हैं. 148वां पैराग्राफ. वह दो प्रकार का है, सामान्य और विशेष. सामान्य की अपेक्षा तीनों उपशमक सबसे थोड़े हैं, जो अपने अपने गुणस्थान के कालों में प्रवेश की अपेक्षा समान संख्या वाले हैं. चौथ्या नंबरची नोट आहे. कम से कम एक और अधिक से अधिक 54. म्हणजे प्रवेशाच्या अपेक्षेने एक प्रवेश करू शकतो किंवा जास्तीत जास्त 54. तो अपने अपने गुणस्थान के कालों में प्रवेश की अपेक्षा समान संख्या वाले हैं. उपशांत कषाय जीव उतने ही है, म्हणजे जेवढे तिथं सांगितले तेवढेच. इनसे तीन गुणस्थान के क्षपक संख्यात गुणे हैं. क्षपक श्रेणीमधले जे चढणारे आहेत त्यांचे संख्यात गुणे कम से कम एक और अधिक से अधिक 108. क्षीण कषाय वीतराग छद्मस्थ उतने ही है. 12वं जे गुणस्थान आहे ते क्षपक श्रेणीचे जे तीन गुणस्थान आहे प्रवेशाच्या अपेक्षेने तेवढेच राहणार आहे. संयोग केवली और अयोग केवली प्रवेश की अपेक्षा समान संख्या वाले है. संयोग केवलीचे आणि अयोग केवलीचे देखील कोणासारखे धरायचे? क्षपक श्रेणीवाल्यांच्या समान आहे. इनसे अपने काल में समुदित हुए संयोग केवली असंख्यात गुणे है. परंतु संयोग केवली गुणस्थानात असणारे जे जीव आहेत ते किती राहणार एका वेळेला? असंख्यात गुणे हे संख्यात गुणे असणार आहे. इनसे अप्रमत्त संयत संख्यात गुणे है. आता जेवढे केवली आहेत त्यांच्या संख्यात गुणे सातव्या गुणस्थानवरती जीव असणार आहे. इनसे प्रमत्त संयत संख्यात गुणे है. सातव्या गुणस्थानात जेवढे असतील त्याच्यापेक्षा संख्यात गुणे सहाव्या गुणस्थानात राहील. इनसे संयता संयत असंख्यात गुणे है. संयता संयत म्हणजे पाचव्या गुणस्थानातली जी संख्या आहे ती असंख्यात गुणे असणार आहे. इनसे सासादन सम्यक दृष्टी असंख्यात गुणे है. सासादन सम्यक दृष्टी जीवाची संख्या असंख्यात आली. इनसे सम्यक दृष्टी सम्यक मिथ्या दृष्टी संख्यात गुणे है. इनसे असंयत सम्यक दृष्टी संख्यात गुणे है. इनसे मिथ्या दृष्टी अनंत गुणे है. खालचं हिंदी वाचून घेते एवढं फक्त, आपलं झालेलं आहे ते. 149 पॅराग्राफ. विशेष की अपेक्षा गति मार्गना के अनुवाद से नरक गति में सब पृथ्वियों में, सगळ्या पृथ्वी म्हणजे साती नरकातली संख्या घ्यायची. नारकियों के सासादन सम्यक दृष्टी सबसे थोडे है. सगळ्यात कमी सासादन सम्यक दृष्टी राहणार आहे. इनसे सम्यक मिथ्या दृष्टी संख्यात गुणे है. इनसे असंयत सम्यक दृष्टी असंख्यात गुणे है. इनसे मिथ्या दृष्टी असंख्यात गुणे है. नरकामध्ये किती गुणस्थान राहतील? चार. तर चार गुणस्थान घेतले इथं. तिर्यंच गती में तिर्यंचों में संयता संयत सबसे थोडे है. सगळ्यात कमी कोणते? पाचव्या गुणस्थानवरती. शेष गुणस्थान वाले तिर्यंचों का अल्प बहुत्व ओघ के समान है. उरलेले चार गुणस्थान वर सांगितलं त्याप्रमाणे घ्यायचे आहे. मनुष्य गति में मनुष्यों के उपशमकों से लेकर प्रमत्त संयत तक का अल्प बहुत्व ओघ के समान है. मनुष्य गतीमध्ये सरळ ओघ के समान राहणार आहे. प्रमत्त संयतों से संयता संयत संख्यात गुणे है. बरोबर आहे ना? पाचव्या गुणस्थानापेक्षा संख्यात गुणे सहाव्या गुणस्थानातले. अप्रमत्त पाहिजे.
सहाव्यापेक्षा पाचव्यामध्ये संख्या गुणे आहे.
कमी कशी आली? संख्यात गुणे म्हटलं ना. प्रमत्त संयतों से संयता संयत संख्यात गुणे है म्हणजे पाचव्याची जास्त झाली ना. संयता संयत संख्यात गुणे है.
म्हणजे पाचव्याची संख्या जास्त आहे.
हो, मग पाचव्याची जास्तच आहे ना. पाचव्याची संख्या जास्तच आहे ना. का बरं जास्त येणार नाही? मनुष्यगती जरी घेतली तरी पाचव्याची संख्या जास्तच राहणार आहे. एक वाक्य राहिलं आहे मला वाटतं इथं त्यांचं टाकायचं. नाही नाही, अप्रमत्तचं टाकायचं राहिलं. इथं घेतलंय ना वर, की घेतलंच नाही आहे?
बरोबर आहे. सामान्यवत घेतलं आधी, अप्रमत्त संयत घेतलाय ना. उपशमकादी प्रमत्त संयतानाम सामान्यवत, प्रमत्त संयत घेतलेला आहे आणि मग बरोबर सांगितलं ततः संख्येय गुणाः संयता संयताः. प्रमत्त संयत जे आहे त्याच्या संख्यात गुणा पाचव्या गुणस्थानवरती असणार आहे. इनसे सासादन सम्यक दृष्टी संख्यात गुणे है. पाचव्यापेक्षा सासादन सम्यक दृष्टी संख्यात गुणे म्हणजे जास्त. इनसे सम्यक मिथ्या दृष्टी संख्यात गुणे है म्हणजे तिसऱ्या गुणस्थानवरती संख्यात गुणे म्हणजे जास्त आहेत. इनसे असंयत सम्यक दृष्टी संख्यात गुणे है, चौथ्या गुणस्थानवरती जीव मिश्र म्हणजे तिसऱ्यापेक्षा जास्त आहे. कितीनी जास्त? तर संख्यात गुणेने जास्त आहे.
म्हणजे मनुष्यगतीमध्ये सातव्यानंतरचे गुणस्थानाचं नाही घेतली संख्या.
सातव्या गुणस्थानामध्ये वर सांगितलंय ना इथं वरती आपल्या 148 पेजमध्ये, 148मध्ये ते मनुष्यालाच लागणार आहे की नाही. अप्रमत्त संयता संख्येय गुणाः प्रमत्त संयता संख्येय गुणाः.
गतीच्या अपेक्षेने म्हणत आहे.
हो ना, गतीच्या अपेक्षेनं तेच लागणार आहे ना, दुसरं लागू शकत नाही ना.
मनुष्यच गती आहे ती.
हो,
गती नाही बदलायची, गुणस्थान बदलायचं. मनुष्य गतीत सगळ्यात कमी कोण? अप्रमत्त व्हायला सगळ्यात कमी, मग प्रमत्त व्हायला त्याच्यापेक्षा.
मनुष्य गतीमध्ये सातव्या नंतरचे गुणस्थानाची संख्या नाही घेतली.
नाही घेतली.
नाही, त्या वाक्यात घेतलाय ना. हे पहा इथं वाक्यात घेतलाय.
सामान्यवत आहे ना, घेतली नाही म्हणजे की सामान्याप्रमाणे लावून घ्या. आता जशी औपशमिकाची संख्या किती राहील, त्याच्यापेक्षा क्षपकाची संख्या जास्त आहे.
या वाक्यात आलं ते मनुष्य गति में मनुष्यों के उपशमकों से लेकर
क्षपकाची संख्या जास्त राहते. ते 108 असतात, हे 54 असतात. हा फरक असतो, म्हणून मग ते सामान्यवत सांगून टाकलं त्यांनी.
नाही, याच्यातही आलं ना, मनुष्य गति में मनुष्यों के उपशमकों से लेकर प्रमत्त संयत तक का अल्प बहुत्व ओघ के समान है. आता राहिलं इनसे मिथ्या दृष्टि असंख्यात गुणे है. देवगति में देवों का अल्प बहुत्व नारकियों के समान है.